बंधू भगिनींनो, आज पत्रकार बंधू भगिनींनो, आज जे विशेष पत्रकार परिषद आहे याच्यामध्ये इथे ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे आहेत, तसेच कार्याध्यक्ष चंद्रकांत बावकर साहेब आहेत, ते कुणबी समाजाचे आहेत.
जनमोर्चा
आमचे
भटक्या विमुक्ताचे
उचल्याकार सगळ्यांचाच बरं.
लक्ष्मणजी गायकवाड,
भटक्या विमुक्ताचे
लक्ष्मणराव गायकवाड उचल्याकार उचल्याकार हे भटक्या विमुक्त विमुक्त भटक्यांचे नोंद चेहरा आहे.
नेते.
आमचे मयेकर साहेब ते भंडारी समाजाचे प्रतिनिधी आहेत.
भंडारी
आणि तुम्ही स्वतः
तसेच मी स्वतः जे डी तांडेल हा आगरी समाजाचा तसेच आमच्या ओबीसी बहुजन पार्टीचा संयोजक आहे. आम्ही सगळे इथं जमलो आहोत एक विशेष त्यासाठी एक विशेष विषय आहे आणि ते विषय आजच्या पत्रकार परिषदेमध्ये होऊन आपण तो विषय आपल्या सुप्रसिद्ध माध्यमातून महाराष्ट्रात तसेच देशात सर्वत्र पोहोचवाल अशी आशा व्यक्त करून मी
स्वागत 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 केलं त्यांचं,
स्वागत,
आजच्या पत्रकार परिषदेस सुरुवात करावी असे प्रकाश अण्णा शेंडगेंना मी विनंती करतो.
सर्वांचे स्वागत.
स्वागत नाही
आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि स्वागत करून अण्णांना विनंती करतो की आपण आता प्रेस कॉन्फरन्स सुरू करावी.
आले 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 टी व्ही नाईन. या या या.
एक मिनिट, आले आले, थांबा. हा, हे आण बा लवकर. टी व्ही आला की कोरम कोरम पूर्ण होतो टी व्ही आला.
टी व्ही नाईन कव्हरेज चांगले देतो आपल्याला.
हां,
चला लवकर.
किती तारखेला अधिवेशन झालं? त्यांनी विशेष अधिवेशन किती तारखेला घेतलं?
सोळाला ना,
विश विशेष अधिवेशन सोळाला घेतलं त्यांनी ना?
सोळाला ना, सोळाला घेतलं ना ते.
हा थोडा
मराठ्यांसाठी सगळंच विशेष असतं.
नाही, आता वीस तारखेला
मागच्या ओबीसीच्या बैठकीमध्ये Ajit Pawar ने आम्हाला भटक्या मुक्तांना शब्द दिला आहे की ह्या ह्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला भरभर बजेट बजेट.
बजेटमध्ये भटक्या बजेट करणार म्हणजे करणार.
हा
विशेष अधिवेशन वीस तारखेला वीस तारखेला
ते पी एच डीचे विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती एक हजारपर्यंत वाढवण्यात यावी आणि त्याप्रमाणे निधी निधी येतील येतील पण ते सांगते.
हो हो, त्यांना बोलवलं मी आज पत्रकार.
करा सुरुवात.
चला सुरू करूया. थांबा म्हणतायत, थांबा.
रेडी? पुन्हा एकदा स्वागत करा. आता काही चॅनलवाले आले तर.
नाही, सर्वांचं स्वागत,
हा घ्या, हा घ्या, माईक घ्या.
त्यांचं स्वागत करा, आमची काय ओळख द्यायची गरज नाही.
हां,
सर्वांचे स्वागत. पुन्हा आलेल्या सर्व पत्रकारांचे स्वागत आहे.
आज ओबीसी बहुजन पार्टीतर्फे जे विशेष पत्रकार परिषद घेतली आहे याच्यामध्ये विचार मंचावर असलेल्या लोकांची मी प्रथम ओळख करून देतो. सर्वप्रथम ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष प्रकाशअण्णा शेडगे साहेब आहेत.
पार्टीचे
त्याच्यानंतर ओबीसी जनमोर्चाचे कार्याध्यक्ष चंद्रकांत बावकर साहेब बसले आहेत, जे कुणबी समाजाचे आहेत.
भटक्या विमुक्ताची
त्याच्यानंतर लक्ष्मणराव गायकवाड जे उचलाकार आहेत, जे विमुक्त भटक्यांचे प्रतिनिधी आहेत आणि ओबीसी जनमोर्चाचे उपाध्यक्ष आहेत, ते माझ्या शेजारी बसले आहेत.
ओबीसी ओबीसी जनमोर्चा.
मी स्वतः जेडी तांडेल ओबीसी जनमोर्चाचा उपाध्यक्ष तसेच ओबीसी ओबीसी बहुजन पार्टीचा संयोजक म्हणून आपल्यासमोर इथं आहे. तसेच आमचे मयेकर साहेब जे भंडारी समाजाचे प्रतिनिधी आहेत आणि ओबीसी बहुजन पार्टीचे संयोजक आहेत, ते सुद्धा इथं हजर आहेत.
सर्वांचं स्वागत,
इथं स्वतः बुधे साहेब पण इथं आहेत, ते धनगर समाजाचे प्रतिनिधी आहेत.
धनगर
तरी आजच्या या विशेष पत्रकार परिषदेचा विषय आता आपल्या सगळ्यांना माहिती पडेल आणि तो विषय आपण आपल्या सुप्रसिद्ध चॅनल मार्फत, वाहिनी मार्फत संपूर्ण महाराष्ट्रात तसेच देशात पोहोचवाल अशी अपेक्षा व्यक्त करून आपल्या सगळ्यांचे स्वागत करून मी प्रकाश अण्णा शेडगे साहेबांना विनंती करतो की आपण पत्रकार परिषद सुरू करावी.
आपले स्वागत करतो.
या राज्यातील मराठा समाजाला कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण देण्याचा शब्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मराठा समाजाला दिला होता. तो शब्द पूर्ण करण्यासाठी त्यांनी गेल्या वीस तारखेला सोळा तारखेला विशेष अधिवेशन बोलवून त्याच्यामध्ये मराठा समाजाला एस सी बी सीचं पन्नास टक्क्याच्या वरती दहा टक्के आरक्षण देऊन त्या ठिकाणी मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलेलं आहे.
सोळा तारखेला.
त्याचप्रमाणे या हा कायदा पा पास होत असताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही असाही शब्द त्यांनी आम्हाला दिला होता. तो कायदा आम्ही त्याचा अभ्यास केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की त्या कायद्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला त्यांनी कुठल्याही परिस्थितीत धक्का लावलेला नाही आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा वर्ग दहा टक्के आरक्षण दिल्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारचं आम्ही अभिनंदन करतो, शिंदे साहेबांचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो आणि मराठा समाजाला आम्ही शुभेच्छा देतो की आता बऱ्याच प्रतीक्षेनंतर तुम्हा आपल्याला आता हे टिकणारं आरक्षण जे आहे ते या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे आणि ते आता मराठा समाजाने त्याचा स्वीकार करून आता कुठे महाराष्ट्रामध्ये जे आहे पुन्हा एकदा शांती प्रस्थापित होण्यासाठी सर्वांनी मदत करावी अशा प्रकारचे आव्हान जे आहे मी मराठा समाजाला सुद्धा करत आहे. या ठिकाणी हे बिल जे आहे ते कोर्टामध्ये नाही टिकणार आहे टिकणार आहे असा बराच वाद घातला जात आहे, परंतु बावीस राज्यामध्ये हे टिकलेलं आहे आणि विशेष हे करून त्यांनी एक्सेप्शनल परिस्थिती दाखवून ते टिकव टिकवण्याचा मार्ग जो आहे तो प्रयत्न महाराष्ट्र सरकार करे करणार आहे आणि ते हे बिल जे आहे हे टिकावं अशी सुद्धा आम्ही अपेक्षा करतो आणि अशा शुभेच्छा आम्ही महाराष्ट्र शासनाला आम्ही देतो. हे हे बिल जरी पारित केलं असलं तरी एकीकडं ओबीसी समाजाला ह्या ह्या बिलामध्ये दिलासा मिळालेला आहे, परंतु दुसरीकडं जे काही सत्तावन्न लाख कुणबी नोंदी ज्या आहेत त्या कुणबी नोंदीच्या माध्यमातून जे मराठा समाजाचं कुणबीकरण जे सुरू आहे त्याला मात्र ओबीसींचा जो आहे त्याला मात्र ओबीसींचा ठाम विरोध या महाराष्ट्रामध्ये असेल. त्याचप्रमाणे आता जरांगे साहेबांच्या माध्यमातून पुन्हा एकदा आंदोलन जे आहे पुन्हा आंदोलन उपोषण जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि साधारणतः आज काहीतरी रास्ता रोको आंदोलनही त्यांनी आज सुरू केलेलं आहे. त्याला किती प्रतिसाद मिळाला काय मिळाला याच्यात मी जात नाही आहे काय, परंतु ह्या आंदोलन आता आणखीन आंदोलनाच्या दिवशी अजून काहीतरी उद्या बैठक घेऊन उद्या आणखीन काहीतरी ठरवणार आहेत, परंतु ह्या आंदोलनाला दडपण दडपणाखाली येऊन जर सरकारने हा सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे तो जर तुम्ही पारित केला किंवा काढलात तर मग मात्र या महाराष्ट्रातला ओबीसी पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि याची मोठी किंमत जी आहे ती या राज्य सरकारला येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओबीसी आणि भटक्यामुक्त समाजाकडून आणि दलित समाजाकडून बसल्याशिवाय राहणार नाही आहे. हा अध्यादेश काय फक्त ओबीसीसाठी नाही आहे. हा अध्यादेश भटकेमुक्त असेल, शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, ह्या सगळ्यासाठी एसबीसी असेल, ह्या सगळ्या समाजाच्या आरक्षणावरती परिणाम करणारा हा हा अध्यादेश आहे. आणि शपथ घेतली की एस टी होणार, की मी शपथ घेतली की गायकवाड साहेब एस सी एस सीमध्ये आहेत आणि ते त्यांना त्यांना एस सीचं आरक्षण मिळणार, कुणाला एस टीचं आरक्षण मिळणार. म्हणजे इतका सावळा गोंधळ जो आहे तो या अध्यादेशामुळं उडणार आहे महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून याला नुसत्या ओबीसीच नाही तर दलित संघटना सुद्धा याला विरोध केल्याशिवाय राहणार नाही आहेत. आणि महाराष्ट्र शासनानं जे आहे अतिशय खबरदारी, सावधगिरी बाळगावी आणि आम्ही इशारा देत आहे की हे पाऊल जे आहे हे पाऊल आता महाराष्ट्रात उचलू नये आणि ताबडतोब जे आहे कुणबींचं दाखले देणं जे आहे ते आता महाराष्ट्र शासनानं थांबवावं. कारण आता तुम्ही सरसकट सगळ्या मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आता लोकसंख्येच्या प्रमाणात तसं बघायला तर त्यांचं ते जास्तच आहे ते, पण तरी सुद्धा त्यांना दिलंय ना, त्यांनी समाधानी व्हावं. आम्ही आम्ही त्यांच्या त्यांना विरोध करणार नाही आहे आणि आमचा पाठिंबाच राहील आहे. पण हे कुणब्यांचं दाखले देऊन पुन्हा मराठा समाज जो आहे तो या ओबीसीमध्ये घुसवण्याचा प्रकार जो आहे तो मात्र ताबडतोब थांबवणं अतिशय आवश्यक आहे. या ठिकाणी आता सोमवारपासून अधिवेशन होत आहे. मराठा समाजासाठी विशेष अधिवेशन घेतलं, आता अर्थसंकल्पीय अधिवेशन या सरकारचं शेवटचं अधिवेशन हे आहे ते या ठिकाणी आता होत आहे. या अधिवेशनामध्ये आमचे सरकारकडे मागणं आहे की या अधिवेशनामध्ये आता ज्या ओबीसींचा जो निधी जो आहे, कारण अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे त्यामुळे ओबीसीला निधी जो आहे जो तुम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळामार्फत जो निधी नियंत्रित केला, सत्तर हजार मराठा समाजाच्या कॅन्डिडेटना पंधरा पंधरा लाख बिनव्याजी दिलेले आहेत, अशा प्रकारचा निधी जो आहे तो ओबीसी महामंडळाला देऊन किंवा शामराव पेजे महामंडळ असेल या महामंडळाला देऊन हा बॅकलॉग जो आहे निधीचा जो आहे तो या या ठिकाणी भरून काढला जावा, अशा प्रकारची मागणी आमची अजितदादाकडे आहे, सरकारकडे आहे. अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे त्यामध्ये ही तरतूद करावी. नुकतंच गेल्या पंधरा दिवसापूर्वी या महाराष्ट्र शासनानं आमची गेल्या तीन वर्षापासून मागणी होती की बारा बलुतेदारांसाठी विशेष असं महामंडळ जे आहे आर्थिक महामंडळ स्थापन करावं, ते त्यांनी संत गाडगेबाबा महाराजांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं आहे. त्याबद्दल आम्ही त्या, त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो, परंतु त्याला निधी मात्र काय दिलेलं नाही आहे. म्हणून आम्ही मागणी करत आहे की संत गाडगेबाबा महाराज जो आहे ते बारा बलुतेदार महामंडळासाठी सुद्धा एक विशेष असे शंभर कोटी रुपयाचा निधी जो आहे तो या महामंडळामध्ये या आर्थिक अधिवेशनामध्ये त्यांनी डिक्लेअर करावा. त्याचप्रमाणे महाज्योतीचा आहे, त्यानंतर सारथीचा सारथी आहे, हे सगळे विद्यार्थी आता संपावरती आहेत. ते आधी ते आंदोलन करतायत की त्यांना निधी नाही म्हणून त्यांची फेलोशिप थांबवलेली आहे.
त्यांनी गेल्या गेल्या वर्षी साडेबाराशे विद्यार्थ्यांना त्यांनी पीएचडीची फेलोशिप दिली होती, पण ह्यावेळी फक्त दोनशेच लोकांना द्यायचं म्हणून सांगितले, कारण का आता महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे. परंतु आमची मागणी आहे सरकारकडं की आता मात्र तुम्ही मराठा समाजाचा हे आठ दिवसात सर्वेक्षण करायला तुम्ही साडेतीनशे कोटी रुपये देऊ शकता. मग ह्या मागासवर्गीय विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांच्या हितासाठी जर काही निधी दिला तर काय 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 बिघडलं? म्हणून आमची मागणी आहे की हा आता विद्यार्थ्यांचे प्रश्न आता कुठलेही आपण आता प्रलंबित न ठेवता जे कोणी ओबीसीचे असतील किंवा सारथीच्या माध्यमातून मराठा समाजाचे असतील किंवा आणखीन असतील, ह्या विद्यार्थ्यांचे सगळे प्रश्न त्यांनी आता संपवावेत. जो काय निधी तुम्ही सारथीला दिलाय तो निधी तुम्ही महाज्योतीला द्यावा. जो तुम्ही हॉस्टेल महाज्योतीला सारथीला दिलेले आहेत मराठा समाजात, ते हॉस्टेल जे आहे ते आता ओबीसीसाठी जे आहे ते हॉस्टेल त्यांनी देण्यात यावे. त्यासाठी निधी जो आहे तो संपूर्ण निधी त्या ठिकाणी देण्यात यावा. त्याचप्रमाणे जो काही आमचा नोकऱ्यांचा जो अनुशेष आहे, जो जवळपास एक लाख साठ हजार नोकऱ्यांचा अनुशेष आहे, त्यामध्ये ओबीसी आले, भटकेमुक्त आले, दलित आले, त्याच्यामध्ये एक लाख साठ हजार नोकऱ्यांचा अनुशेष जो आहे तो भरण्याचा निर्णय सुद्धा जो आहे तो आता या अधिवेशनामध्ये करावा अशी मागणी मी सगळ्या सरकारकडे आणि सगळ्या आमदारांच्याकडे करत आहे.
जात नाही.
त्याचप्रमाणे जातनिहाय जनगणना जी आहे, जातनिहाय जनगणनेसाठी लागणारा पाचशे कोटीचा निधी किंवा सहाशे लागतील, तर तो निधी जो आहे तो निधी आता ह्या अधिवेशनामध्ये आपण तरतूद करावी आणि ताबडतोब आता हा जातनिहाय जनगणनाचा जो आहे ती जातनिहाय जनगणना आता हे एवढ्या मोठ्या मराठा समाजाचं आपण आठ दिवसात सर्वेक्षण केलेलं आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रात जातनिहाय जनगणना करायला जास्तीत जास्त एक महिनाभर लागेल. तर एक महिन्यामध्ये आतमध्ये हा सर्वेक्षण पूर्ण करून जातनिहाय जनगणना करावी आणि त्याची आकडेवारी प्रसिद्धी करावी, जसं बिहारने केलेलं आहे, बाकी राज्यांनी सुद्धा केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या विधानसभेमध्ये असा ठराव एक मताने ठराव पारित झालेला आहे, परंतु त्याचा निर्णय मात्र सरकारने झालेला आहे. आमची मागणी सरकारकडे की या अधिवेशनामध्ये तो निधी आपण आपण द्यावा आणि जातनिहाय जनगणनेचा निर्णय सुद्धा जो आहे त्या या अधिवेशनामध्ये त्यांनी पारित करून घ्यावा. त्याचप्रमाणे धनगर समाजाच्या ज्या योजना आहेत त्या योजना ज्या आहेत त्या सुद्धा निधी अभावी सगळ्या धुळकात पडलेल्या आहेत. सोळा जी आर काढले पण निधी नाही आहे, म्हणून या अधिवेशनामध्ये धनगर समाजाचा निधी जो आहे तो सुद्धा निधी या अधिवेशनामध्ये त्यांनी द्यावा अशी मागणी आपल्या आजच्या प्रेसच्या माध्यमातून आम्ही सरकारकडे करत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आंदोलन आता जे होत आहेत त्या आंदोलनामुळे जे कायदा सुव्यवस्था निर्माण होणार आहे त्याची जबाबदारी सरकार सरकारने घ्यावी लागेल, कारण या ठिकाणी ओबीसी सुद्धा जो आहे ओबीसी सुद्धा आता आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहे आणि जर हा अध्यादेश निघाला सगळे सोयरे आणि गणगोत आणि शपथपत्राचा, तर मात्र महाराष्ट्रात ओबीसीला सुद्धा एक प्रचंड मोठं आंदोलन करावं लागेल. आमची मुळीच इच्छा नाही आहे. म्हणून हे हे जे सगळे सोयरे आणि गणगोताचा जो जी आर जो आहे तो ताबडतोब त्यांनी त्या बाबतीत सगळं थांबव, कारण साडेसहा लाख साडेसहा लाख हरकती ज्या आहेत त्या सरकारच्या अगदी अधिकृत आकडा आहे. बाकी आणखीन आणखीन बऱ्याचशा आम्ही हरकतीत गेलेल्या आहेत. जवळपास दहा लाखाच्या आसपास जे आहे त्या हरकती सरकारकडे आलेल्या आहेत आणि दहा लाख हरकती घेऊन आम्ही ह्या सगळे सोयरेच्या जी आरला आम्ही विरोध केलेला आहे. आणि म्हणून सरकारनं हा असं कुठलंही पाऊल रात्री बेरात्री जी आर बी आर काढायचं धारिष्ट जे आहे ते या ठिकाणी करू नये अशा प्रकारची मागणी सरकारकडे आम्ही करत आहे. त्याचप्रमाणे आता लोकसभा लोकसभा ते सगळं बिगुल वाजलेलं आहे, सगळ्या पक्षांच्या जागा आहे, ते सगळं सुरू आहे. आमच्याही आमचाही पक्ष जो आहे तो ओबीसी आणि भटक्यामुक्त जे आहे त्यांच्यासाठी हा पक्ष आम्ही निर्माण केलेला आहे की या ओबीसी आणि भटक्यामुक्त कार्यकर्त्यांना जो आहे आता इथून पुढं कुठल्या पक्षाच्या दारात तिकिटासाठी जावं लागणार नाही आहे, कारण आता आता स्वतंत्र पक्ष निर्माण केलेला आहे आणि त्यामुळं आता या ठिकाणी आमच्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची म्हणजे आरक्षणाची लढाई जी आहे ती आता ओबीसी भटकेमुक्त दलित जो आहे तो आता मतपेटीतून लढल्याशिवाय राहणार नाही. कारण इतक्या मोठ्या मराठा समाजाचं जे आंदोलन झालं तितकं उग्र आंदोलन आम्ही करू शकलो नाही आणि आम्हाला करायचे नव्हतं. परंतु आता हे जे ओबीसीच्या आरक्षणाचं जो काही सत्यानाश झालेला आपण पाहिला गेल्या गेल्या तीन चार महिन्यामध्ये, ते आता संरक्षण जे आहे ते संरक्षण करण्याची आता मानसिकता जी आहे ती ओबीसीमध्ये सगळं झालेलं आहे. आणि म्हणून आता आमचंच मत, आमचाच नेता आणि आमचंच सरकार, आमचाच पक्ष ह्या भावनेमध्ये जे आहे आता ओबीसी आणि हे दलित भटकेमुक्त जे आहेत त्या भावनेमध्ये आलेले आहेत. या या निवडणुकीमध्ये आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यांनाच मतदान करायचं अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो सगळा आमच्या महाएल्गार मेळाव्यातून सगळा झालेला आहे. आता या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आता बारामती जे आहे, बारामतीला या ठिकाणी दोन प्रस्थापित जे आहेत ते एकमेकांसमोर उभा राहायला चित्र आहे, परंतु त्या दोन प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापित सुद्धा जे आहे म्हणजे ओबीसीचा सुद्धा उमेदवार जो आहे एक तगडा उमेदवार त्या ठिकाणी येणार आहे. येत्या आठवड्याभरामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलून जवळजवळ सहा एक उमेदवारांची यादी आमच्याकडे आलेली आहे, नावं आलेली आहेत, पण त्यातला एक योग्य उमेदवार जो आहे तो आम्ही आम्ही निवडू आणि एक चांगला उमेदवार जो आहे, तगडा उमेदवार जो आहे त्या ठिकाणी आम्ही देऊ. आणि यावेळी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये प्रस्थापिताविरुद्ध विस्थापित जे आहे ती लढाई आपल्याला बारामतीमध्ये झालेली दिसेल. इतर सगळे अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागावरती आमचे उमेदवार जे आहेत ते लढण्याच्या आमच्या तयारीत आहेत. सगळीकडून पूर्णपणे वातावरण जे आहे असं झालंय की ओबीसी आणि भटकेमुक्त दलित जे आहे आता आरक्षणवादी हे आरक्षणवाद्यालाच मतदान देणार. ही जवळपास ऐंशी टक्के लोकसंख्या जी आहे, वोट बँक जी आहे ती आरक्षणवादी आहे आणि म्हणून आता दलित आमच्यासोबत येत आहेत. या ठिकाणी आता सव्वीस तारखेला आमचा मेळावा आहे.
त्या ठिकाणी दलित, ओबीसी आणि भटके विमुक्त असे एकत्रित मेळावा जो आहे, चौथा मेळावा आता या ठिकाणी परभणी होत आहे. त्या ठिकाणी प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, आम्ही स्वतः, आम्ही सगळे नेते मंडळी, आमचे गायकवाड साहेब सगळे आहेत त्या ठिकाणी, त्या ठिकाणी स्थानिक नेते आहेत. अशा प्रकारे दलित, ओबीसी हा जो एकत्रित मेळावा जो आहे, महाएल्गार मेळावा जो आहे तो आता परभणीमध्ये होत आहे. आणि ह्या सगळ्या मेळाव्यांच्या माध्यमातून एक मोठी क्रांती जी आहे ती या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेली आहे. आणि माझ्या मते येणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, पूर्ण ताकदीने जे आहे ओबीसी आणि दलित बांधव जे आहे ही निवडणूक या ठिकाणी लढणार आहे. या ठिकाणी आमचे भटक्या विमुक्तांचे नेते गायकवाड साहेब आहेत, ते गायकवाड साहेब आपल्याला भटक्या विमुक्तांच्या विषयी जे आहे ते या ठिकाणी आपल्याला आपल्या मागण्या मांडतील.
आमचे ओबीसीचे नेते प्रकाशांना शेंडगे, बावकर, आमचे तांडेल, उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, खरं तर अण्णांनी या बाबतीत जवळपास सर्व विश्लेषण केलेलं आहे आमच्या ओबीसीच्या एकंदर चळवळीचं. पण मी या निमित्तानं सांगत आहे की विमुक्त भटक्यांचा आम्ही शिष्टमंडळ प्रकाशांना, बावकर, तांडेल आम्ही सर्वच होतो, तेव्हा अर्थमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलाय की यावेळेस त्यांनी अर्थ जेव्हा आता अधिवेशन भरेल तेव्हा त्या अधिवेशनामध्ये विमुक्त भटक्यांच्या लोकांसाठी स्वतंत्र बजेट आम्ही भरीव असं स्थापन करू असा शब्द दिलेला आहे. तेव्हा आता अपेक्षा आहे महाराष्ट्र शासनाकडनं की त्यांनी जे गावकुसाबाहेर पाला वस्तीवर राहतात, ज्यांना अजूनही गावगाड्यामध्ये नागरिकत्व नाही, त्यामुळे त्यांना कुठल्या सवलती मिळत नाहीत, अशा लोकांचे पुनर्वसन केले पाहिजेत. कुणीही बेघर महाराष्ट्रामध्ये भटक्या विमुक्ताचा माणूस राहता कामा नये अशी सुविधा महाराष्ट्रामध्ये शासनाने करावी, त्यांच्यासाठी भरीव अशी तरतूद करावी. एवढंच नाही तर भटक्या विमुक्तांच्या टक्केवारीप्रमाणे संपूर्ण बजेट महाराष्ट्राचं त्या दृष्टीनं केलं पाहिजे, तर आमचा भटक्या विमुक्ताचा विकास होणार आहे. आणि आशा करतो की आता महाराष्ट्र शासन चांगलं पाऊल उचलत आहे, मराठ्यांचा प्रश्न सुटला. खरं तर आता मराठा समाजाला, गरीब मराठ्यांना आम्ही आव्हान करतो की तुम्ही सुद्धा आता ओबीसीच्या खांद्याला खांदा लावून आमच्या बरोबर या, उगी आंदोलन तुम्ही करू नका. कारण आता मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिलंय आणि टिकणार आरक्षण आहे. कारण सरकार एवढं येडं नाही, न टिकणार कशाला देईल. एकदा त्यांनी रपटी खाल्ली, आता त्यांनी सर्व काही गोष्टीचं कायद्याचं पालन करून दिलंय. तेव्हा मराठा समाज आणि ओबीसी समाज हा कुठलाही ताणतणाव महाराष्ट्रामध्ये होऊ नये. शाहू महाराजांची आणि फुलेंची, बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, ही नगरी आहे. तेव्हा स्वास्थ्य बिघडू नये, विद्यार्थ्याचे नुकसान होऊ नये. मराठा समाजाला आता स्वतंत्र आरक्षण मिळाल्यामुळं आता हट्ट करणे, ओबीसी मध्ये जाणे म्हणजे मराठ्यांना सुद्धा तिथे विनाकारण त्रास देणे आणि त्यांना मारून घालणे आहे. खरं तर एवढे चारशे जातीच्या लोकांना हे आरक्षण आहे ओबीसीचं, त्याच्यामध्ये मराठा आला तर एकदा क्षत्रिय मराठा हा कुणबी झाला तर तिची जात बदलली आणि एकदा जात बदलली की त्यांना पुन्हा बाहेरचे दरवाजे बंद. मग मराठ्यांचं किती मोठं नुकसान होईल कायमस्वरूपी, की फक्त कुणबी म्हणूनच त्यांना सवलत राहणार, ईडब्ल्यू एस मिळणार नाही, मराठ्याचं मिळणार नाही, ओपनचं मिळणार नाही. तर हे मराठ्यांनी नुकसान करून घेऊन जिद्दीला पडून खरं तर का असं करतात? मराठा समाजामध्ये अनेक वैचारिक विद्वान आहेत, त्यांनी या गोष्टीचा विचार करावा. उद्या एखादी कुणी माणूस उठणार आहे आणि दिल्लीची राजधानी लई लांब पडलेली आहे, ती मुंबईला आणून बसवा म्हणल्यासारखा प्रकार आहे खरं तर. की ओबीसी मध्ये आरक्षण द्या म्हणजे दिल्लीचं सरकार मुंबईमध्ये आणून बसवा, असं काय मागणी असते का? आणि म्हणून अशी मागणी न करता, मराठा समाजाचं नुकसान न करता आमच्या भटक्या विमुक्तांचा विचार करा ना. आम्ही आजही गाव कुसा बाहेर गाढवं डुकरं राखत बसलोय, आम्हाला अजून प्रतिनिधित्व नाही. जवळपास चार पाच चार कोटीपेक्षा अधिक लोक मूळ भटक्या विमुक्तांचे आहेत. वडरांचा, कैकाड्यांचा, रामुशांचा, बेलदारांचा एक आमदार खासदार बियाला महाराष्ट्रामध्ये नाही, त्याला काहीतरी मिळू द्या. आमचं म्हणणं आहे अण्णा, आता येणाऱ्या काळात ओबीसीची मागणी संपूर्ण मंडल आयोग लागू करण्याची आता येणाऱ्या काळात आपल्याला लढाई करावी लागेल. आणि ओबीसी मध्ये महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की आता कुठल्याही अंगाने आमच्या ओबीसी मध्ये कुठलाही वर्ग शिरू नये. खरं तर कुणबी हे कोकणातला कुणबी खरा ओळखला जातो. कुणबी जात आहे, कुणबी हा इतर ठिकाणी व्यवसाय आहे आणि म्हणून मराठा नाव असेल आणि पुढे कुठं कुणबी असेल, कुणबी म्हणजे कुळव मारून बी पेरणारा, आणि कुम कुळव मारून बी पेरणारे माणसं ब्राह्मण आहेत, मारवाडी आहेत, उद्या तेही आमच्यामध्ये येतील. म्हणून याला ताबडतोब महाराष्ट्र सरकारने बांध घालावा आणि पुन्हा कुठलाही वर्ग ओबीसी मध्ये कुठल्याही अंगाने नाव नाव नावधार्य करून येऊ नये याची काळजी घ्यावी. आणि आमचं वसंतराव नाईक विकास महामंडळाला अर्थमंत्र्यांनी जास्तीत जास्त निधी देऊन एकही पाल आता इकडे तिकडे राहणार नाही आणि बेघर राहणार नाही आणि शिक्षणापासून वंचित राहणार नाही, अशी महाराष्ट्राने भटक्या विमुक्तांची सोय करावी आणि भरपूर तरतूद करावी. आणि आमचेही प्रतिनिधी निवडून कसे येतील? आता अण्णा तर आम्हाला ओबीसीची आमची पक्ष झाल्यामुळे अण्णा आम्हाला नक्कीच आमच्या टक्केवारीप्रमाणे भटक्या विमुक्ताला तिकीट देऊन आमचा एक दोन जरी खासदार झाले, दहा वीस जरी आमदार झाले, अण्णा एवढंच सांगतो की भटक्या विमुक्ताचा तुमच्या पक्षाला संपूर्ण आम्ही सहकार्य करू आणि आमचे दहा पंधरा तरी आमदार तुम्ही निवडून आणा वडराचे, कैकाड्याचे, रामोशाचे, हे आशा करतो. आणि तुम्हा सर्वांनी या ठिकाणी आला त्याबद्दल परत एकदा भटक्या विमुक्तांच्या प्रश्नाबद्दल मी इथे समाप्त करतो. जय हिंद.
हा, काय प्रश्न विचार आहे तुम्हाला?
तुम्ही ओबीसीच्या निधीचं बोलला. Ajit पवारांनी अनेक वर्ष ओबीसीचा निधी थांबवला असं जितेंद्र आव्हाडांचा आरोप होता. त्याविषयी तुमचं काय मत आहे? तुम्ही अनेक वर्ष विधिमंडळ सदस्य होते.
हे पहा, गेले अनेक वर्षाचा अर्थसंकल्पांचा जर आपण अभ्यास केला तर त्याच्यामध्ये ओबीसी, भटकेमुक्त, धनगर समाज ह्या सगळ्यांच्यावरती सगळ्या निधींना कात्री लावण्याचं काम जे आहे ते त्या ठिकाणी झालेलं आहे. नुसत्या घोषणांचा पाऊस मात्र पडतो. एका अधिवेशनामध्ये धनगर समाजाला दहा हजार कोटी रुपये तर काय ते शेळ्या मेंढ्यांना अनुदान काय ते जाहीर केले त्यांनी. बघतो तर इथे इथं व्हॉइड बुकमध्ये इथल्याही तरतूद नाही आणि केंद्राच्या सुद्धा अर्थसंकल्प तरतूद नाही आहे. म्हणजे अशा काही घोषणा करायच्या दुसऱ्या अधिवेशनामध्ये की तो समाज एकदम चेकाळून उठला पाहिजे काय, म्हणून अशा प्रकारच्या नुसत्या घोषणांचा पाऊस मध्ये पडतो, पण वास्तविक निधी जो आहे तो निधी या ठिकाणी दिला जात नाहीये, हा आमचा आक्षेप आहे. मग त्या ठिकाणी जयंत पाटील त्या ठिकाणी त्या काही आठ वर्ष अर्थमंत्री होते, त्यानंतर अजितदादा होते, आणखीन होते, ज्या जे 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 कोणी अर्थमंत्री होते त्या सगळ्यांनी ओबीसी भटक्यामुक्त जे आहे आणि ह्या सगळ्या मागासवर्गीयाच्या सगळ्या निधीला त्यांनी कात्री लावण्याचं पाप मात्र केलेलं आहे.
आता मंत्रालय आहे, पूर्वी नव्हतं मंत्रालय.
याच्यावर एक्सटेन्शन देऊ आणि याच्यावर एक्सटेन्शन देऊ,
आता निधी आम्हाला स्वतंत्र दिला पाहिजे ना वाढ.
हां हां बोला ना.
याच्यावर बोलू नाही. ह्या ह्या प्रश्नाबाबतच.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.